पाहून हसे भगवान सुदामजीला, पाहून हसे भगवान, पाहून हसे भगवान सुदामजीला, पाहून हसे भगवान.
पाहून हसे भगवान सुदामजीला, पाहून हसे भगवान, पाहून हसे भगवान सुदामजीला, पाहून भगवान.
अहो, ते आम्हाला येणे ना मग. हातामध्ये काटे, नेसाया लंगोटे.
हातामध्ये काटे, नेसाया लंगोटी.
हातामध्ये काटे, नेसाया लंगोटे.
हातामध्ये काटे, नेसाया लंगोटी.
सरड्यासारखे मान सुदामजीला पाहून हसे भगवान, पाहून हसे भगवान सुदामजीला, पाहून हसे भगवान.
पाहून हसे भगवान सुदामजीला, पाहून हसे भगवान.
पाहून हसे
भगवान सुदामजीला, पाहून हसे भगवान.
मुठभर पोहे आणले उसने.
मुठभर पोहे आणले उसने.
मुठभर पोहे आणले उसने.
मुठभर पोहे आणले उसने.
त्याची बांधणी गाठ सुदामजीला पाहून हसे भगवान, पाहून हसे भगवान सुदामजीला, पाहून हसे भगवान.
पाहून हसे भगवान सुदामजीला, पाहून हसे भगवान, पाहून हसे भगवान सुदामजीला, पाहून हसे भगवान.
डग डग फासुळ्या दिसतात साऱ्या.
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 पारध्यासारखी चाल सुदामजीला पाहून हसे भगवान, पाहून हसे भगवान सुदामजीला, पाहून हसे भगवान.
पाहून हसे भगवान सुदामजीला, पाहून हसे भगवान, पाहून हसे भगवान सुदामजीला, पाहून हसे भगवान.
एका जनार्दने सोन्याची नगरी.
एका जनार्दनी सोन्याची नगरी.
एका जनार्दने सोन्याची नगरी.
एका जनार्दनी सोन्याची नगरी.
कृष्णानं केले दान सुदामजीला पाहून असे भगवान, पाहून असे भगवान, सुदामजीला पाहून असे भगवान.
पाहुणासे भगवान सुदामजीला पाहुणासे भगवान, पाहुणासे भगवान सुदामजीला पाहुणासे भगवान.
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, संत शिरोमणी नामदेव महाराज की जय.